सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे खग्रास चंद्रग्रहण, जे संपूर्ण भारतात तसेच विश्वात देखील दिसणार आहे. सत्याहत्तर टक्के लोकांना हे चंद्रग्रहण दिसणार आहे मित्रांनो संपूर्ण जगामध्ये, म्हणून हे एक व्हॅलिड चंद्रग्रहण आहे. ह्याचे वेध, ह्याचे नियम, ह्याचे काही महत्त्वाच्या गोष्टी नक्कीच पाळल्या पाहिजे तुम्ही. जर का गर्भवती स्त्री असतील, अबालवृद्ध असतील, बालक असतील, त्यांनी नक्कीच पाळावेत. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये काही धार्मिक गोष्टींचा पगडा आहे. नक्कीच त्या गोष्टींचा प्रभाव आपल्या जीवनावरती वाईट प्रकारे होऊ नये म्हणूनच हे पाळले पाहिजे. मित्रांनो, खास करून गर्भवती स्त्रिया ज्या असतील, ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच हे पाळले पाहिजे. भाजी चिरणं, अन्न खाणं, तळणं, धारदार वस्तूंचा वापर करणं, कात्री, सुरी, ब्लेड ह्यांचा वापर करू नये. ह्या काळामध्ये कुठेही बाहेर जाऊ नये, अवॉइड करावं. खूप गरज असेल तर वेगळी गोष्ट आहे, परंतु अवॉइड करावं. आपल्या घरामधलं वातावरण शांत राहावं ह्याची काळजी घ्यावी. घरामध्ये कटकटी करू नका. कुठल्याही महत्त्वाच्या कामाची सुरुवात ह्या काळात करायची नाहीये. खूप महत्त्वाचा निर्णय किंवा ह्या काळामध्ये जेवढं घरातलं वातावरण शांत असेल तेवढं उत्तम. ह्या काळामध्ये उपासनाचं प्रचंड जास्त प्रमाणात फळ मिळतं. विष्णू सहस्त्रनाम, महामृत्युंजय जप, त्याचप्रमाणे तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा एकशे आठ वेळा जप नक्कीच करावा. मित्रांनो, सूतक काळ कधी आहे, काय पाळावं हे सर्व माहिती मी कॅप्शनमध्ये देत आहे. संपूर्ण माहिती वाचा, व्हिडिओ शेअर करा. या श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.